काय? काय ते? काय? ओय लागल. ओय चिंगू.
काय?
ते लागल. हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे किंक्रांत आणि कालचा म्हणजे संक्रांतीचा व्हिडिओ मी पोस्ट नाही केला. त्याचं झालं असं, सकाळी एडिटिंगला व्हिडिओ घ्यायच्या वेळेला फोनमध्ये स्टोरेज एवढं राहत नाही, त्याच्यामुळे मी काय करते की जुने व्हिडिओ जे आहेत ना ते डिलीट करते आणि नवीन व्हिडिओ त्याच्यामध्ये मग बरोबर जागा होते, कारण तेवढं स्टोरेज नाही आहे मोबाईलमध्ये, असं मी करत असते. तर 2-3 दिवस झाले मध्ये व्हिडिओ पोस्ट केलेले नव्हते, त्यामुळे शूट केलेले व्हिडिओ तसेच माझ्याकडे पेंडिंग होते आणि ते एक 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 करून मी हल्ली ह्या 2 दिवसामध्ये पोस्ट करत होते, एक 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 करून ते व्हिडिओ. आणि सकाळी असं झालं की म्हटलं जे आपण पोस्ट केलेले व्हिडिओ आहेत ना ते सगळे व्हिडिओ डिलीट करूयात, म्हणजे बाकीचे व्हिडिओ एडिट करायला आणि नाही का म्हणजे मला जागा मिळेल मोबाईलमध्ये, कारण स्टोरेज फुल झालं होतं आणि त्याच्यामुळे मला अजिबात जागा नव्हती. आणि म्हटलं की आपण तसं करूयात म्हणजे होऊन जाईल ना. तर मी काय केलं की जुने व्हिडिओ मी डिलीट केले. जुने कुठले, जे गुरुवारचे, शुक्रवार, शनिवारचे जे व्हिडिओ होते, गुरुवार शुक्रवारचे जे व्हिडिओ होते ते मी डिलीट केले. त्याच्यानंतर शनिवार आणि परवाचा रविवार म्हणजे भोगीचा दिवस, तर ते 2 व्हिडिओ एडिट करून मी ते पोस्ट केले. आणि सकाळी मी ते डिलीट करायला बसले होते आणि काय म्हणजे मला काही कळलंच नाही की झालं काय नक्की. ते मी सिलेक्ट तेच केले होते. आणि त्याच्यानंतर कालचा जो व्हिडिओ होता, संक्रांतीचा व्हिडिओ जे होते ना कालचे, तर संक्रांतीचे व्हिडिओ म्हणजे मला कळलंच नाही ते कसे सिलेक्ट झाले आणि ते डायरेक्ट डिलीट झाले. ॲक्च्युली मी ते डिलीटमधून डिलीट करत होते आणि पटकन असं मला क्लिक झालंच नाही आणि डिलीट झाल्यावर अरे गेला व्हिडिओ असं झालं. त्याच्यामुळं म्हणजे सकाळी मला माझाच इतका राग येत होता ना, म्हणजे मी कुठल्या विचारामध्ये व्हिडिओ डिलीट करत होते ना हेच मला कळलं नाही. जे व्हिडिओ मी एडिट पण केलेला नाही आहे, कालचा लेटेस्ट व्हिडिओ होता तो पण मला पोस्ट करता आला नाही, कारण माझा शहाणपणा मला नडला. परमनंटली डिलीटमधून पण मी ते डिलीट करून टाकले. इतका म्हणजे इतका मला नाही का राग आला की नाही आपण आता म्हणजे इतकं छान आणि कालचा व्हिडिओ इतकं सुंदर मी शूट केलेला होता ना, खूप मस्त केलेला होता आणि नेमका तोच व्हिडिओ डिलीट झाला आणि त्याचा जास्त राग मला आला.
पण असो, आता डिलीट झालं, मी तिथून कुठूनच ते काढू शकत नाही, कारण परमनंटली डिलीटमधूनच सरळ मी तो डिलीट केला, त्याच्यामुळं आता पर्यायच नाही आहे माझ्याकडे. तर त्याच्यामुळे कालचा संक्रांतीचा कसलाच व्हिडिओ <laughs> मी तुमच्यासोबत नाही शेअर करूच शकत नाही, तो माझा मूर्खपणा, त्याच्यामुळे मी नाही शेअर करू शकत. तर असो, आज आहे किंक्रांत आणि आजचा व्हिडिओ मी अजिबात डिलीट नाही करणार आहे, व्यवस्थित शूट करून व्यवस्थित सगळं हे करणार आहे, कारण मला खरंच आठवत नाही मी काय केलं, काहीच कळत नाही आहे. असो, तर बिलेटेड संक्रांतीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. जनरली लोकांच्या घरामध्ये <laughs> खेळण्यांनी मुलं खेळत असतात आणि आमच्या घरामध्ये खेळणी बघा कशाची बनलेली असतात. आमच्या खेळणी आम्ही अशी लावून ठेवलेत इकडे तिकडे, आतमध्ये बास्केट वगैरे भरून ठेवल्यात आणि खेळण्यासाठी या गोष्टींचा आम्ही वापर करत असतो, नाही का सोनुली? हे आगाव. होय, ते बघा असले उद्योग आहेत असे. घर किती पण आवरा, घरामध्ये असं काही काही आणून टाकणार आम्ही परत. तलान. तर आज फिश टँक मी धुतला आणि आज काही गोष्टी आम्ही फिश टँकमध्ये नाही का टाकल्या, ज्या घरातल्या नॉर्मल गोष्टी आहेत ना त्याच फिश टँकमध्ये टाकल्या आणि त्यांनी नाही का त्याचा लुक खूप छान दिसतोय. तर ते आवडलं मला आवडलं, चिनुल्याला पण आवडलं. आणि अरे बापरे, काय होतंय, काहीतरी लाईट चेंज होते, हलते पिन. तर त्या घरातल्याच गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये टाकल्यात आणि पण मस्त दिसतंय ते दिसायला, म्हणून म्हणलं तुम्हाला पण दाखवावं कसं दिसतंय, तुम्ही पण सांगा. हे असं काहीसं या वेळेला आम्ही केलेलं आहे, जे थोडंसं वेगळं, म्हणजे ज्या घरात गोष्टी होत्या अशाच पडलेल्या इकडे तिकडे त्या वस्तू त्याच्यामध्ये टाकल्यात आणि त्याची लाईट पण चेंज होती, त्याच्यामुळे असं वेगवेगळं दिसतंय तुम्हाला, पण असं मस्त दिसतंय ना. इथे थोडासा मी शिंपला बनवण्याचा प्रयत्न केला पण ते काही झालं नाही माझ्याकडून, ते ओपनच राहतंय पाण्याच्या फ्लोमुळं. पण चिनूची जी JCB आहे ना ती मात्र एक नंबर हलते त्याच्यामध्ये, पाण्यामध्ये हलती ती छानपैकी हलते आणि तो माणूस पण हलतोय. हे कसलं भारी ना, आणि त्या माशांना पण भारी वाटते ते. तर असं काहीसं टाकलंय त्याच्यामध्ये. घरातल्या म्हणजे बाहेरच्या गोष्टी विकत आणण्यापेक्षा घरातल्या गोष्टींपासून पण आपण छानपैकी असं डेकोरेट करू शकतो फिश टँक. आणि जेव्हापासून या चिपकूला त्यात सोडलंय ना तेव्हापासून साहेब इथे मोटरच्या मागेच बसलेले आहेत, पुढे आलेच नाही.
छान वाटते, मस्त वाटते. आणि ते काय माहितीये का, नारळाची करवंटी आहे, ती पण टाकली त्याच्यामध्ये. संक्रांतीला मम्मीकडे गेलो होतो तिळगुळ देण्यासाठी. म्हणजे कालचा काहीच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही झालेला, त्याच्यामुळं मग हे मी परत दाखवते. तर मम्मीने ना माझ्यासाठी छानपैकी अशा तांब्याच्या चार वाट्या आणलेल्या आहेत. हे बघा, अशा मस्त अशा वाट्या आणल्यात, चार वाट्या, पाच वाट्या आणल्यात. अशा किती सुंदर दिसतात ना तांब्याच्या वाट्यात ह्या. आणि चिनूला चिनूला घेऊन लगेच घेऊन गायब पोरगा. पण इतक्या छान आहेत ना आणि दिसायला इतक्या मस्त दिसत आहेत ना, तर म्हटलं पोरगा ठेवत पण नाहीये माझ्या हातामध्ये, घेऊन गेला खेळायला. कसं लावून ठेवलाय आणि ते पण आता खेळायला घेतलंय. तर मस्त अशा तांब्याच्या वाट्या तिने घेतलेल्या आहेत माझ्यासाठी आणि खूप छान आहेत वाट्या आणि व्यवस्थित नाही का, म्हणजे खूप मोठी पण नाही आहे, खूप छोटी पण नाही आहे आणि आकार इतका छान आहे ना त्याला, खूप छान दिसतंय बघा. आकार खूप सुंदर आहे त्याला, खूप छान असा. काय झालं? काय झालं होतं?
बेरिंग.
बेरिंग गेलतं का?
पंखा, पंखा.
कपन.
पंखा पण गेलता.
पंखा पण गेलतोय.
कपन गेला, कपन.
कचरा, कचरा कारणीभूत.
हा ना. हळू हळू. कायला फोडते?
क्लिप लावू.
वाव, दाखू. वाव.
क्लिपची गरज आहे का?
नाही बीबी, नाही बीबी, बीबी नाही कळलं. Okay okay.
होती का क्लिप पहिली?
हा, त्याची.
काढली होती का?
म्हणजे वरती नसतं आलं ना.
हा हा हा.
क्लिप काढलंय, क्लिप काढलं बेबी, क्लिप काढलंय. पाणी नव्हते.
काय काय? हा? फिश फिश चिनू फिश आहे का?
त्यानंतर आले मी स्वयंपाक करायला. तर यांना मी सांगत होते की व्हिडिओ कसा घ्यायचा आहे म्हणून. ह्यांनी व्हिडिओ आज शूट करायला घेतला होता, तर त्यांना सांगत होते. आणि त्याचबरोबर मी करत होते चिकनची भाजी, मस्त अशी चिकनची ग्रेव्ही आज करणार आहे. तर वाटण वगैरे करून ठेवलं होतं आणि चिकनला पण मसाला, मीठ वगैरे, हळद सगळं मी लावून ठेवलेलं होतं. तर फक्त आता ते मला मिक्स करून घ्यायचं होतं. तर मग भाजी टाकून घेतली मस्तपैकी. आज किंक्रांत आहे तर चिकन असं मस्त सुक्कं नाही पण छान ग्रेव्ही आज करणार आहे, सुक्कं नाही करणार आहे आज. तर असं करायला घेतलं आणि ह्यांना मी तसंच सांगत होते की तुम्हाला कसा व्हिडिओ शूट करायचा आहे, काय करायचं आहे आणि हलवू नका म्हटलं अजिबात, मला एडिटिंगला खूप प्रॉब्लेम होतो, असं सगळं मी त्यांना बोलत होते. त्यानंतर जेव्हा पण घरामध्ये चिकन असतं त्यावेळेला चिनूसाठी असं चिकन बनलं जातं. तर चिनू भाजी खात नाही, मग त्याच्यासाठी असं या पद्धतीने चिकन बनलं जातं. आणि ह्यासाठी मी काय वापरते तर एकतर मी चिकन घेते छानपैकी असं बारीक करून मऊ चिकन घेते आणि त्याचबरोबर त्याला आले लसणाची पेस्ट आणि चिकन 65 मसाला, जो कोल्हापुरी चिकन 65 मसाला आहे तो वापरायचा आणि फक्त आपल्याला ते चिकनला लावून तळून घ्यायचं आहे एवढंच. तर ते चिनूसाठी बनवलं. त्यानंतर आमच्यासाठी आज बाजरीची भाकरी बनवते आहे. तर चिकनसोबत नॉनव्हेजसोबत बाजरीच्या भाकरीची टेस्ट काही निराळीच असते. तर मग त्यासाठी बाजरीची भाकरी आत्ता थोडंसं पीठ दळून आणलेलं होतं ना बाजरीचं, तर मग बाजरीची भाकरी केली.
हो कशी बोलतोय?
येतात तर गेले फक्त.
आहे का काही? ते तीन बसलेत आईसोबत आणि हा बघ.
बाबू, हा ते साईडला ठेव. लावा, काय नाही करत, दाबायचं नाही फक्त. हा लाव. Good boy.
कशी पाणी प्यायलाय.
घे व्हिडिओ. सोड रे, सोड माझ्या पोराच्या मांडीवर.
<laughs>
एवढं कसलं जाम धरले.
तस नाही, त्याला कुरवळ कुरवळ नक का बंद हे करतो मग तो.
चिनूला.
2 मिनिटं बाळा.
नक काढले चिनू.
काय नाही करत.
बस.
गोंजर दाबायचं नाही, गोंजर फक्त असं.
खाली उतर.
नाही नाही, खेळू दे, काय नाही करत बाळा.
अशी.
घाबरू नको, इकडे.
खाली.
उतर रे, उडी मारून ते.
उडी नको मारूस, ये.
दे इकडे मांडी.
असं त्याला गोळा करायचा आणि फक्त असं डोक्यावर हात फिरवायचा.
चिनूला. बाबा आणि चिनूला.
असं आगाऊ झाले.
होय.
अजून चिनूला.
चिनूकडे दे रे, चिनूकडे दे माझ्या.
ओ, उडी
नीट नीट बाबू, फेकायचं नाही बाळा.
उडी मार.
बारीक आहे ना तो.
ओ, तो गेला.
गेला मम्माकडं.
त्याला सांग मम्माकडे जा म्हणा. सगळे गेलेत ना मैत्री तुझे, ये.
या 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 या.
ये हा, ये. ओ काय?
ओयो.
काय?
चिंग्या.
काय काय बोबडे? काय?
बबले बबले.
नीट नीट बाबू, हळू पकड, हळू पकड, हळू पकड.
पिल्लू आहे ना ते, छोटं बाळ आहे ते.
ओ येतात पेक मम्माच्या.
कुकुड आहे कुकुड.
मम्मा.
हं.
हे ते.
ते शर्ट शर्ट ते आता हलणार नाही. जोवर आपण बसलोय ना इथं अजिबात हलणार नाही.
म्याव जा.
जा जा मम्माकडे तुझ्या जा.
मम्माला जा.
जा पळ.
पळ पळ.
कसा करतो?
कसं पळतोय?
आता परत येईल बघा बघा आता कसा येईल तो तो तो. ए तुम्ही मागवा, ती बसली तिथंच.
हा, असं ते काय नाही करत ती.
नाही काय करत तशी ती तरी.
तिला आता सवय झाली आहे. माझी नसल, तुमच्या दोघांची तर आहेच. मी कधीतरीच वरती येतो ना.
ये.
चिनू, मम्मा या त्यांची दमानं बोच करून ती.
म्यावसोबत खेळून खाली आल्यानंतर हे बघा जेवायला घेतलेलं आहे. मस्तपैकी ग्रेव्ही केलेली आहे, चिकन ग्रेव्ही, भाकरी आहे आणि इंद्रायणी राईस आणि सलाड केलेलं आहे. तर असा आजचा किंक्रांतीचा आमचा मेन्यू आहे. तर तुमचा मेन्यू काय होता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर आज पुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.